बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्सागोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणावर तीव्र संताप व्यक्त करत Nashik रोडचे सर्वपक्षीय समाजाच्या वतीनं विभागीय उपायुक्त अरुण आनंदकर यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनातील प्रमुख मागण्यांमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी, देशमुख कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, हत्येचा खटला जलद गतीनं न्यायालयात चालवावा, आरोपींना फाशीची कठोर शिक्षा सुनावण्यात यावी. सर्वपक्षीय समाजानं या मागण्या मान्य न झाल्यास न्यायासाठीचा लढा तीव्र करण्याचा इशारा दिलाय. यावेळी सुनील बोराडे, अशोक सातभाई, हेमंत गायकवाड, रामभाऊ जगताप, किशोर जाचक, नितीन चिडे, सुनील देवकर, शिवाजी हंडोरे, सुभाष पाटोळे, राजेंद्र गायकवाड, शिवाजी लवटे, राजेंद्र ताजने, योगेश देशमुख, संतोष क्षीरसागर, श्याम गोहाड, रमेश गायकर, किरण डहाळे, योगेश भोर, युवराज मुठाळ, संजय पोरजे, लकी ढोकणे, योगेश मुळाने, सुधाकर ओहळ, अनिल गायखे, शेखर पवार, संच राजेंद्र मोरे, राहुल शहाणे यावेळेस उपस्थित होते. सर्वपक्षीयांच्या वतीनं आरोपींना तात्काळ अटक करून कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनानं पावलं उचलावीत अशी ठाम भूमिका मांडण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोषजी देशमुख यांची राजकीय वैमनस्यातून म्हणा किंवा तेथील जे काही अवैध धंदे आहेत त्याच्या विरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांची जी निर्घृण हत्या झाली, ती हत्या पाठीमागचा कट कारस्थान करणारे जे लोक आहेत त्यांचे मास्टरमाइंड जे असतील आणि जे फरार आरोपी, कारण काही आरोपी अटक केल्याचं आपण सर्वांनी बघितलंच आहे, परंतु त्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते अजूनही या राज्यातून बाहेर फरार झालेले आहे असं आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलेलं आहे. या सर्व गोष्टींचा लवकरात लवकर छडा लावून या अशा प्रकारच्या महाराष्ट्र राज्याला बदनाम करणाऱ्या प्रवृत्तींचं या ठिकाणी निर्दालन करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने करावं आणि देशमुख कुटुंबियांना आधार देण्यासाठी व या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावून सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून या प्रकरणामागचा जो काही सगळं जो मुख्य सूत्रधार असेल तो समाजासमोर येणं निश्चितपणे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने Nashik परिसरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आज एकत्रित येऊन विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि
ही क्रूर घटना असून या घटनेतील सर्व काही जे आरोपी आहे त्यांना कडक शासन झाले पाहिजे आणि ही सगळी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि महाराष्ट्राचा बिहार होऊ नये म्हणून शासनाने चांगले पावले, क कठोर आणि कडक असे कारवाईचे पावले उचलावे अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्साजोग गावचे सरपंच देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्या इतकी भयानक होती की त्या शरीरावरती जखमा मोजण्याचं काम सिव्हिल सर्जनला या ठिकाणी अतिशय कष्टाने करावं लागलं. अतिशय निर्घृणपणे त्या सरपंचाची हत्या राजकीय कांडातून झाली. ज्यांनी कोणी त्या सरपंचांची निर्घृणपणे हत्या केली त्या सर्व मारेकऱ्यांना आणि त्याचा जो मुख्य सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला अटक होऊन ती केस फास्ट ट्रॅकमध्ये चालवून त्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा मागणीसाठी आज आम्ही Nashik रोडच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या मार्फत विभागीय आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलं. आमच्या ह्या आंदोलनाची दखल राज्य शासनाने घ्यावी आणि ह्या दखल घेऊन त्या संबंधित मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आज या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत आम्ही केलेली आहे.
Vedhnews प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.